हाय, हॅलो, नमस्कार. मी लता, सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 19 फेब्रुवारी. तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या सर्वांना पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. तर आज सगळीकडे मस्त सेलिब्रेशन असणार आहे. ॲक्च्युली आमच्या इकडे रात्रीपासूनच तयारी सुरू झालेली आहे. सगळीकडे जे मंडळ असतात त्यांच्या शिवजयंती सेलिब्रेशनचे, आणि गार्डनमध्ये इथे खूप मोठा सेलिब्रेशन असतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण असतो आणि खूप साऱ्या महिलांना लकी ड्रॉमध्ये पैठणी पण मिळतात. तर तिथे संध्याकाळी आम्ही जाणार आहे. तर आज मी तुम्हाला आज जे खास म्हणजे मुलांसाठी प्रोटीनयुक्त पावडर बनवणार आहे, कारण आमचे दक्ष बाळांसारखे जास्त काजू बदाम खात नाही ते, तर त्यांचं जे खाऊमध्ये आम्ही टाकतो, तर त्यामध्ये आणखीन काय काय मी ॲड करणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याचबरोबर आज माझी मैत्रीण आहे सविता, तिची मुलगी आहे, तिने आज शाळेमध्ये, त्यांच्या मराठी शाळेमध्ये आहे, जिल्हा प्राथमिक शाळेमध्ये, तर तिने खूप छान शिवजयंतीनिमित्त छानसं भाषण केलं आहे आणि मला ते खूप आवडलं. कारण ॲक्च्युली आमच्या सान्विका इंग्लिश मीडियम, त्यांना नाही तसं भाषण वगैरे, फक्त आता ही मराठी मीडियममध्ये आहे, तर तिला भाषण आहे, ते खूप छान भाषण केलं आणि मला प्रचंड आवडलं. तर तिला ते सविताची मी परमिशन घेऊन तिला म्हणलं मी हा व्हिडिओ शेअर केला तर चालेल, तर ती म्हणली चालेल नक्की. तर तो व्हिडिओ पण मी तुमच्याशी शेअर करते. तर आमची इथं शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, म्हणजे मूर्ती वगैरे नाही, तिथे पाहू शकता शिवाजी महाराजांचं ही प्रतिमा आहे. मूर्ती लावली म्हणजे इथे वरती आहे. तर आता त्याची पण आता आम्ही जरा पूजा वगैरे करणार आणि सकाळचं सामान आवरलेलं आहे सगळं, स्वयंपाक वगैरे. तर आता मी जी प्रोटीनयुक्त पावडर बनवणार आहे तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, कशा पद्धतीने पावडर करायची. त्यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट आहे, जेवढे शक्य होईल आपल्याकडे तेवढे टाकायचे. जसं की शेंगदाणे यूज करणार आहे, मखाना भेटतो आमच्या सानिकाला, मखाना तसा पण खूप आवडतो, तो मखाना आहे. त्याचबरोबर काजू बदाम, ड्रायफ्रूटमध्ये जेवढे शकेल तेवढे ते थोडेसे फ्राय करणार आणि मग त्याचे पावडर बनवणार आहे, तर ते तुमच्याशी शेअर करणार.
चला तर इथे मी शेंगदाणे घेतलेले भाजून, काजू बदाम घेतलेले भाजून आणि अक्रोड आहे ते पण थोडे शाले फ्राय करून घेतले आणि इथे घेतलेला आहे मखाना. तर पहिल्यांदा मी एक एक इन्ग्रेडियंट आहे ते वाटून घेते, बारीक करून घेते. तिथे पाहू शकता मखाना एकदम कमी आचेवर भाजायचा आहे आणि तो जोपर्यंत फुटत नाही आपल्या हाताने, त्याचा बारीक चुरा होत नाही तोपर्यंत शालो फ्राय करायचा. हे भाजत आहे तोपर्यंत मी ह्या साईडले सगळे जे काही साहित्य घेतलेले, काजू बदाम घेतलेले आहेत, शेंगदाणे थोडे घेतलेले आणि तर एक एक करून हे मिक्सरला मी आता ग्राइंडेड करून घेत आहे, कारण एकदम सगळे वाटलं तर त्याचं तेल निघतं आणि जास्त पण जास्त ग्राइंड नाही करायचं, कारण त्याचं तेल बाहेर निघतं.
तर आता इथे हे मी बदाम बारीक करून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता आपला जो मखाणा आहे तो शालो फ्राय होत आहे. त्यानंतर मी हे घेतलेले आहेत काजू. काजू पण लगेच बारीक होतात, त्यामुळे हे जास्त ग्राइंड नाही करायचे. जेवढं जास्त ग्राइंड करणार तेवढं त्यातून तेलकट आणि चिकट होतं. ते पाहू शकता हे पण ग्राइंड करूया. असं जेवढे तुमच्याकडे शक्य असेल तेवढे तुम्ही जे आपले ड्रायफ्रूट असतात ते थोडेसे शालो फ्राय करायचे, थोडे थंड झाले की मिक्सरला ग्राइंडेड करायचे. त्यानंतर मी हे शेंगदाणे आहेत थोडेफार ते पण घेतलेले आहेत आणि हे पूर्ण आम्ही 15 दिवसासाठी बनवतो. मुलांचा जो खाऊ असतो त्यामध्ये टाकतो. त्यांना दूध भात खाल्लं तर त्यामध्ये एक चमचा टाकला जातो, तसे ते खात नाही दोघं त्यामुळे. तर हे पण शेंगदाणे आहे, त्याचा कूट बारीक करून घेतलेला आहे. एक एक करून मी सगळे पदार्थ आहे जे आपले मिक्सरला ग्राइंड करून घेणार आणि सगळे एकजीव करणार आहे. तर नक्कीच तुम्ही पण अशा पद्धतीने घरी ट्राय करून पहा. जर खात नसेल मुलं तर. तर दक्षला आमच्या सानिकाला नेहमी दुपारच्या जेवणामध्ये आणि संध्याकाळी असतात हे खायला. ते पाहू शकता मखाणा आपला चांगला शालो फ्राय झालेला आहे. तो असा हाताने धरला की तो फुटला पाहिजे ना, असं त्याचा बारीक चुरा झाला तर म्हणायचं ते चांगले फ्राय झालेले आहेत. जास्त फास्ट गॅस नाही ठेवायचा. तिथे पाहू शकता हे झालेले आहे मखाणा आपले मस्त फ्राय झालेले आहेत. त्याचे भुगा व्हायला सुरुवात झाली. पाहू शकता असं दाबलं ना तर होतात. ते इथे काही काही राहिलेले आहेत, तर त्यामुळे अजून मी हे करून घेते. तिथे पाहू शकता आता मखाणा आहे तो पण आता मी मिक्सरला ग्राइंडेड करून घेते आहे. असं बारीक त्याची पूड होते. ते सगळे एकजीव करणार आहे आणि मग मस्त जे आपला एअर कंटेनर जो डबा असतो त्यामध्ये ठेवणार आहे. तिथे पाहू शकता हे खूप जास्त झालं तर एका प्लेटमध्ये आता हे सगळे मी एकत्र करून घेणार आणि चांगले मिक्स करून घेणार. ते पाहू शकता एवढं झालेलं आहे. जो आमचा रेग्युलर कंटेनर असतो मुलांचा खाऊचा त्यामध्ये ठेवते मी. तर त्यात स्टोअर करून ठेवायचं आणि जसं जसं लागेल तसं यूज करायचं. जास्तीचं पण नाही बनवून ठेवलेलं, जास्तीचं 15 ते 20 दिवस जाईल अशा पद्धतीने बनवून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रोटीनयुक्त पावडर तयार झालेली आहे. तर आता पुढे जे माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे स्वरांजली, तिने जे भाषण केलेले आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ते मी तुमच्याशी पुढे शेअर करत आहे. नक्कीच ते शेवटपर्यंत पहा आणि कमेंट करा.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गजपती गजस्वपती, भूपती प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार वंदित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस महाराज, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमो पार्वती पते, हर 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 हर. जगदंब जगदंब, ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, माझे नाव स्वरांजली वसंत रेटवडे. मी इयत्ता तिसरीत शिकते. सूर्यनारायण जर गोल नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर गोल नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी राजे जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजे, तुम्हाला माझा नमन असो. जे माणसे तेजस्वी, ओजस्वी आणि कर्तृत्ववान असतात त्या माणसाच्या कर्तृत्वाच्या आधी त्यांच्या नावाचा विचार केला पाहिजे. आपल्याला महाराजांचे कार्य माहितीच आहे, पण आपण कधी महाराजांच्या नावाचा बारकाईने विचार करतो का? शी म्हणजे शिकण्याचा आहे, वा म्हणजे वाचण्याचा आहे, जी म्हणजे जगण्याचा आहे, जागृत होण्याचा आहे, जिंकण्याचा आहे. एवढे मोठे अर्थ आपल्या महाराजांच्या नावात दडलेले आहे. महाराजांनी कधी स्वतःचा विचार न करता फक्त रयतेचा विचार केला. महाराजांच्या काळात जी माणसे होऊन गेली त्यांनी आपल्या नावाच्या शाळा निर्माण केल्या, जसे की आदिल आणि आदिलशाही, निजामाने निजामशाही, निजामाने निजामशाही आणि कुतुबाने कुतुबशाही निर्माण केली. असे स्वतःच्या नावाचे राज्य महाराजांनी कधीच निर्माण नाही केले. महाराजांनी फक्त रयतेचे राज्य निर्माण केले. रयतेचे राज्य म्हणजे स्वराज्य. महाराजांना स्त्रियांचा आदर होता. स्त्रियांचा आदर शत्रूंचे वर्तन आणि हेच असावे मावळ्यांचे वर्तन. यावरून तुम्हाला एक प्रसंग सांगायचा वाटतो. कर्नाटकच्या मोहिमेवरून महाराज महाराष्ट्रात परत येताना तिथे एक बेलवाडी नावाच्या गावात एक छोटा किल्ला होता. दादाजींना वाटले तो किल्ला आपल्या स्वराज्यात आणावा. त्या किल्ल्याची किल्लेदारीण होती मल्लमा देसाई. दादाजींनी मुठभर सैन्य घेऊन किल्ल्यावर हल्ला केला, पण दादाजींचा पराभव झाला. दादाजींच्या मनात विचार आला की एका स्त्रीच्या हातातून आपल्या मावळ्यांचा पराभव झाला, हे काही त्यांना पटले नाही. दादाजींनी परत सैन्य घेऊन किल्ल्यावर हल्ला केला, पण यावेळेस दादाजींचा पराभव झाला नाही. दादाजींनी मल्लमा देसाईला कैद करून महाराजांसमोर उभं केले. मल्लमा देसाईच्या मनात हा विचार आला की बाकीच्या राजांसारखे हे पण राजे मला आणि माझ्या बाळाला मारून टाकतील. मल्लमा देसाई म्हणले, महाराज, यात माझ्या बाळाचा काहीच दोष नाहीये, तुम्हाला जी शिक्षा द्यायची ती मला द्या. महाराज शिक्षा द्यायची ती मला द्या. महाराजांनी मल्लमा देसाईच्या मुलाला मांडीवर घेतले आणि चिटणीसांकडे इशारा केला. चिटणीसांनी आत जाऊन दुधाची वाटी आणली. महाराजांनी दुधाची वाटीतून मल्लमा देसाईच्या बाळाला दूध पाजलं आणि महाराज म्हणाले, हा जो माझ्या मांडीवर बसला आहे तो माझा भाचा आहे, मल्लमा देसाई तू माझी बहीण आहे. महाराज दादाजींना म्हणाले, दादाजी, बहिणीचे राज्य घ्यायचे नसते तर बहिणीला राज्य द्यायचे असते. आणि महाराजांनी मल्लामा देसाईला सावित्री हा किताब दिला आणि तिचा चोळी बांगडी करून सन्मान, चोळी बांगडी देऊन सन्मान केला. महाराज हे शेतकऱ्यांचे कैवारी होते. शेतकऱ्यांना शेतीसाठी बैलजोडी आणि बी बियाणे द्यायचे. जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच म्हणेन, मरण जरी आलं तरी ऐकीत असावं, मरण जरी आलं तरी ऐकीत असावं, पण एक इच्छा एकच, पुढील सात जन्म आपलं दैवत छत्रपती शिवाजी राजे हेच असावं, छत्रपती शिवाजी राजे हेच असावं. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.